कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
चिपळूणमधून एक धक्कादायक बातमी समोर येते. खडपोली एम I D सीतील सफेस्ट कंपनीनं तब्बल दोनशे चाळीस कामगारांना एका रात्रीत कामावरून काढलाय. कच्च्या मालाची कमतरता असल्याचं कारण देत कंपनी व्यवस्थापनने हा निर्णय घेतला असून यामुळे आता कामगारांची दिवाळी अंधारात जाणार आहे. आमदार शेखर निकम यांनी मध्यस्थी केल्यानंतर एकशे तीस कामगारांना कामावर घेण्यात आलं खरं, पण उर्वरित कामगार अजूनही कंपनीच्या गेटबाहेर न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. धक्कादायक म्हणजे कंत्राटी असलेल्या कामगारांच्या मदतीला स्थानिक लोकप्रतिनिधी आणि युनियन नेते पुढे आलेले नाही आहेत. सॉफिस्ट कंपनीवर यापूर्वीही वाशिष्ठी नदीत प्रदूषित पाणी सोडल्याचे आरोप आहेत. स्थानिक रोजगार टिकवून राहावा म्हणून काही लोकप्रतिनिधी याकडे दुर्लक्ष करत असल्याचं बोललं जात आहे. मात्र आता कंपनीनेच कामगारांना ऐन दिवाळीत वाऱ्यावर सोडल्याचं पाहायला मिळत आहे.
कोकणामध्ये उद्योग यावेत, कोकणामध्ये रोजगार निर्माण व्हावा यासाठी कोकणकर अनेक वर्षापासून धडपडतात. अनेक कंपन्या येतात, त्या कंपन्यांमध्ये कोकणा कोकणकरांना दिलासा मिळतो आणि काही ठिकाणी त्यांच्या पोटावर लात मारली जाते. असाच एक प्रकार चिपळूणच्या खडपोली एम I D सीमध्ये चाललेला आहे. साफिस्ट कंपनीने अचानक रात्री फतवा काढला आणि जवळजवळ दोनशेहून अधिक कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकले. त्याची कारणं काय आहेत, त्याच्या मागचा हेतू काय आहे समजून घेऊया. आपल्याबरोबर त्यांचे कर्मचारी आहेत. काय झालं असं अचानक की कंपनीतून तुम्हाला काढण्यात आलं?
सुरुवातीला आम्हाला असं सांगण्यात आलं की रॉ मटेरियल नाही आहे, ब्रिज पडल्यामुळे रॉ मटेरियल येत नाही, प्रोडक्शन बंद आहे, चार दिवस कंपनी बंद, असं अचानकपणे आम्हाला सांगितलं गेलं.
हं.
ते पण प्रोड्यू प्रशासनाच्या ह्याच्या सुरक्षिततेमध्ये.
आज किती दिवस असे झालेले आहेत की तुम्ही कंपनीपासून लांब आहात किंवा कामावर जात नाही आहात?
आजचा चौदावा दिवस आहे.
कंपनीचं काय म्हणणं?
घेणार आम्हाला, पण ते साहेबांच्या थ्रूनी, म्हणजे आमदार साहेबांच्या थ्रूनी एकशे तीस लोक आतमध्ये गेलेले आहेत.
हं. हं.
त्यांची पण आता अशी परिस्थिती आहे की ते म्हणजे आतमध्ये जो काय त्रास होतो त्यांना ते सुद्धा बाहेर तया पडायला तयार आहेत. पण त्याच्या परत आणखी चर्चा होऊन साहेबांजवळ चर्चा होऊन साहेब म्हटले की अजून दोन दिवस घेऊया आणि आपण आपल्या पद्धतीत उपोषणाची तयारी करूया.
दोनशे चाळीस कर्मचाऱ्यांपैकी एकशे तीस कर्मचाऱ्यांना आतमध्ये कामावर घेतलेलं आहे. काय नेमकं कारण आहे आणि कोणत्या नियमांवर आणि अटींवर त्यांना आत घेतलेलं आहे?
एकशे तीस जे कामगार आहेत त्यांचं अं, जे आम्ही सगळे कामगार आहोत त्या सर्वानुमते आम्ही ठराव करून एकशे तीस कामगारांना आम्ही आतमध्ये पाठवण्याचं कारण एकच की कंपनीने उद्या आमच्या विरोधात असणाऱ्या प्रशासनाला कुठली गोष्ट अशी बोलून दाखवू नये की बाबा आम्ही एकशे तीस कामगारांना घ्यायला तयार होतो, पण ते तेच कारण प लोक कामावरती येत नाहीत असं उद्या ती त्यांची बाजू मांडू शकतात प्रशासनासमोर.
तरी आले नाही.
म्हणून आम्ही किमान एकशे तीस कामगार आमचे पुढे असे कंपनीमध्ये पाठवलेले आहेत.
इथले स्थानिक आमदार शेखर निकम यां यांनी या प्रकरणामध्ये मध्यस्थी केलेली दिसते, पण नेमकं काय झालंय आणि आमदार शेखर निकम यांच्या मध्यस्थीमुळे नि नेमका किती फायदा झाला आहे?
आता तसं पाहायला गेलं तर कोणी तर कोणी ना कोणीतरी चर्चेनुसार विषय सुटतात असं हे आम्हालाही माहिती आहे. आम्ही सुशिक्षित आहोत, त्याच्यानुसार आम्ही पहिल्या पहिल्यांदा ज्या वेळा संघर्ष करायची वेळ आली तेव्हा एक दोन दिवस आम्ही गप्प होतो, पण कुठेतरी प्रत्येकाच्या पोटाला एक भूक असते म्हणून आम्ही आमदार साहेब आहे त्यांच्याकडे गेलो, त्यांनी एक सुवर्णमध्य काढला. सुवर्णमध्य काढून चांगला अगदी रिप्लायही चांगला आला होता की बाबा एकशे तीस कामगार घेऊ, त्याच्यानंतर असणारे उरलेले एकशे चौ तेरा किंवा एकशे चौदा कामगार जे आहेत त्यांनाही घेऊ, पण त्याच्यावरती काही एक तोडगा निघालेला नाही. म्हणजे इथे असणाऱ्या स्थानिक आमदार आमदारांची किंवा असणाऱ्या स्थानिक कामगारांचीही कंपनी दिशाभूल करते, म्हणजे त्यांनाही विचारलं जात नाही, म्हणजे परस्पर पा पाहायला गेलं ते त्यांना फेटाळून लावत आहेत.
अ, एकंदरीत पूर्ण ह्या पंचक्रोशीमध्ये राजकारणाचा फायदा की गैरफायदा तुम्हाला होतोय असं तुम्हाला वाटतंय?
असं थोडंफार पाहायला गेलं तो गैरफायदा होतोयच. गैरफायदा म्हणजे काय, आता एवढे जर दोनशे चाळीस कामगार जर बेरोजगार होत आहेत आणि दुसरा कोणतरी येऊन तिथे पोळी भाजून जातोय म्हटल्यानंतर तो बेरोजगारच म्हणता येईल ना. बे फायदामध्ये त्यांनी त्यांचा फायदा करून घेतला त्याच्यामध्ये, असं निदर्शनास येत आहे. आम्ही कामगार म्हणून बाजूलाच राहिलो.
दोनशे चौ दोनशे चौतीस कुटुंब
एकूण आता तुम्ही काय इशारा दिलेला आहे, क- काय अल्टिमेटम दिलेला आहे कंपनीला?
अल्टिमेटम असा आहे, जर स्थानिक कामगार किंवा असणारे नागरिक किंवा असणारे भूमिपुत्र, असणारे आमचे आमदार साहेब किंवा इथले असणारे बाकीचे सहकारी त्यांचे, यांना जर कंपनी जर उद्या जुमा जुमानून जर त्यांच्या कुठल्या जर प्रश्नाला जर प्रत्युत्तर देत नसेल तर कामगार म्हणजे आम्ही त्यांच्यासाठी काहीच नाही आहोत.
त्यांचे सहकार्य.
त्याच्यासाठी आम्ही कंपनीला एक असं लेटर काढलेलं आहे की बाबा उद्या जर ह्या येत्या तेरा तारखेपर्यंत जर तुम्ही कुठला निर्णय नाही दिलात तर आम्ही चौदा तारखेला आम्ही आमरण उपोषण करणार कंपनीसमोर.
रोजगारासाठी कोकणकर अनेक वर्षापासून धडपडत आहेत. आज खडपोलीच्या एम I D सीमधल्या दोनशे चाळीस कर्मचाऱ्यांना अचानकपणे अ, घरी बसवल्यानंतर त्यापैकी एकशे तीस कर्मचाऱ्यांना आतमध्ये घेतलेलं आहे. उर्वरित कर्मचाऱ्यांना ऐन दिवाळीच्या सणासुदीच्या मुखावर त्यांनी करायचं काय हा प्रश्न आता त्यांच्यासमोर पडलेला आहे. न- साफिस्ट कंपनीची मॅनेजमेंट कशा प्रकारे याच्याकडे बघते, आजूबाजूचं राजकारण या सगळ्या गोष्टीला कशा प्रकारे प्रतिकूल किंवा अनुकूल ठरतं हे आता बघण्यासारखं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सन्या दवडेसह महेंद्र कासेकर, माझे कोकण, चिपळूण.